नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम. व्हिडिओचं टायटल हिंदुत्ववादी कधी जागे होणार हे, हिंदू कधी जागे होणार हे नाहीये. आणि हिंदू कधी जागे होणार हे आम्हा हिंदुत्ववाद्यांचं आवडतं वाक्य आहे. पण आज आपल्या समोरचा प्रश्न आहे की हिंदुत्ववादी कधी जागे होणार आहेत. हे टायटल का बरं आहे याकडे मी येतोच, पण आधी थोडक्यात हे सांगतो की हा व्हिडिओ कोणासाठी नाहीये. जर तुम्ही आज हिंदुत्ववादी नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाहीये. आज यासाठी की भारतात हिंदूंना जर टिकायचं असेल तर आज ना उद्या ना परवा कधी ना कधी प्रत्येक हिंदूला हिंदुत्ववादी व्हावंच लागणार आहे. आज कदाचित तुम्हाला या प्रश्नाची जाणीव नसेल, आज कदाचित तुम्हाला इस्लाम प्रश्न काय आहे याची पूर्ण माहिती झाली नसेल, पण जसजसा इस्लामी मूलतत्ववाद त्याचं अकराळ विकराळ रूप अधिकाधिक प्रखरपणे धारण करत जाईल, जसजसा इस्लामी मूलतत्ववाद नेमका काय आहे, इस्लामी प्रेरणा काय आहे याबद्दल जागृती निर्माण होईल, तसतसा हिंदूंसमोर हिंदुत्ववादी असण्याशिवाय पर्याय असणार नाहीये याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे तुम्ही आज जरी हिंदुत्ववादी नसाल तरी कधी ना कधी 5, 10, 15, 20 वर्षात तुम्हाला हिंदुत्ववादी व्हावं लागणार आहे, तुम्ही होणार आहात याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे आज जरी तुम्ही हा व्हिडिओ बघितला नाही तरी जेव्हा केव्हा हिंदुत्ववादी व्हाल तेव्हा हा व्हिडिओ जरूर बघाल. याचं कारण हिंदुत्ववादी आज जी चूक करतायत ती तेव्हा तरी तुमच्याकडनं होऊ नये. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, जे हिंदुत्ववादी आहेत आणि कुठल्या ना कुठल्या हिंदुत्ववादी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते आहेत, मग तुम्ही संघ स्वयंसेवक असाल, तुम्ही विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असाल, कुठल्या का संघटनेचे तुम्ही सक्रिय सदस्य असाल, कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा किंवा रेलेव्हंट असणार नाही. हा कोणासाठी रेलेव्हंट आहे? जे माझ्यासारखे हिंदुत्ववादी आहेत, जे कोणत्या ना कोणत्या कारणाने, वेगवेगळ्या कारणांनी एखाद्या संघटनेच्या चौकटीत बसत नाहीत आणि ते कुठल्याही संघटनेचे सक्रिय सदस्य नाहीयेत, पण हिंदुत्ववादी नक्कीच आहेत. त्यांना इस्लामचा प्रश्न समजलाय, त्यांना इस्लामच्या संकटाची जाणीव झाली आहे आणि त्या संकटाचं उत्तर म्हणून, त्या संकटावर प्रतिक्रिया म्हणून, प्रतिसाद म्हणून हिंदुत्ववादी झालेत. पण मग हे असे माझ्यासारखे हिंदुत्ववादी झोपलेत असं मी का म्हणतोय? काय बघा, गेल्या महिन्याभरामध्ये ना इस्लामचा प्रश्न अधिकाधिक ठळकपणे वेगवेगळ्या निमित्तांनी समोर येतोय. मग ते औरंगाबादचं संभाजीनगर नामकरण असो, औरंगजेबाची कबर असो, पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डाच्या सुधारणा कायद्यांच्या निमित्ताने झालेली हिंसा असो, किंवा आता नाशिकमध्ये एक अनधिकृत दर्गा पाडायला गेलेल्या पोलिसांवर झाली दगडफेक असो. म्हणजे नागपूरच्या औरंगजेबाची कबर काय किंवा नाशिकमधला अनधिकृत दर्गा काय, आपले पोलीस मार खातायत, पोलिसांवर दगडफेक होतीये, महिला पोलिसांच्या विनयभंगाचे प्रयत्न केले जात आहेत. हे इस्लामचं अकराळ विकराळ रूप आपल्या समोर येतोय आणि आम्ही जागे असलेले हिंदुत्ववादी हताशपणे एकतर भारतीय जनता पक्षाच्या कमकुवतपणाबद्दल तक्रार करतोय किंवा पुरोगाम्यांना शिव्या घालणं वगैरे हे आमचं नित्यकर्म करतोय आणि आम्ही हे म्हणतोय हिंदू अजून जागा झाला नाही.
म्हणजे काय ना, हिंदूंनी जागं होऊन नेमकं करायचंय काय याची आमची काही मॉडेल स्पष्ट उत्तर आहेत. एक तर कुणासाठी तरी लढायचंय किंवा कुणा विरोधात तरी लढायचंय. म्हणजे मी जर हिंदुत्ववादी असेल तर मी काय करायचंय? मी भारतीय जनता पक्ष कसा ऑसम आहे, नरेंद्र मोदी कसे मस्त आहेत, योगी आदित्यनाथ कसे प्रभावी आहेत, देवेंद्र फडणवीस कधीतरी कसे चुकतात आणि ते कसे कमकुवत आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किती महत्वाचा आहे, हे असं कुणासाठी तरी लढायचंय किंवा कुणाविरुद्ध तरी. मग आम्ही मुसलमानांना शिव्या घालणार, आम्ही पुरोगाम्यांना शिव्या घालणार, रोज उठून राजू परुळेकरला शिव्या घाल, ते निखिल बागेशी लढ, ते विश्वंभर चौधरींना शिव्या घाल. ही आमची जाग झालेल्या असल्याची लिटमस टेस्ट आहे. आम्ही जागे झालोय म्हणजे काय झालंय, आम्ही हे सगळं करतोय. आणि हे आम्ही कुठे करतोय? फेसबुकवर करतोय, व्हॉट्सअपवर करतोय, कदाचित कुठे इंस्टाग्राम, युट्यूबवर कमेंट करतोय, that's it. आम्ही आपापसात कन्व्हिन्सिंग the already कन्व्हिन्सचा मॉड्यूल एकदम मस्त राबवतोय आणि याला आम्ही आमची हिंदुत्वाची लढाई म्हणतोय. म्हणजे नागपूरमध्ये दंगल झाली काय, नाशिकमध्ये दगडफेक झाली काय, आमच्या चाळीमध्ये कुठे लोक झुंड घेऊन आले काय, आम्ही दोष कोणाला देणार आहोत? नरेंद्र मोदींना देणार आहोत, देवेंद्र फडणवीसांना देणार आहोत, संघाला देऊ, भाजपला देऊ, कोणालाही देऊ. आम्ही जागे झालो आहोत म्हणजे आम्ही काय करायचंय, आम्ही फक्त एवढंच करायचंय. याला आम्ही आमचं जागं होणं म्हणतोय, ज्याला मी तर स्पष्टपणे झोपलेलं असणंच म्हणेन. म्हणजे माझी हिंदुत्वाची लढाई मी सरळ सरळ संघाला, भाजपला, कुणातरी नेत्याला आउटसोर्स करून टाकली. मी इथे बसून फक्त त्यांच्याबद्दल अपेक्षा करायच्या, मी स्वतः काहीही करायचं नाहीये. याला मी जागवणं म्हणतोय. शिवाजी जन्मावा पण तो शेजारच्या घरात या म्हणीलाही लाज वाटावी इतकं निर्ढावलेलं वर्तन होऊन बसलंय आमचं. म्हणजे गमत बघा, जे जे आम्ही हिंदुत्ववादी जागे झालो आहोत किंवा हिंदूंनी जागा व्हायला हवं असं मला वाटतं, आमची फॅमिली काय करते हो, आमची मुलं काय करतायत, आमची नातवंड काय करतायत, आमच्या नातेवाईकांची अवस्था काय, आमच्या मित्रपरिवाराची अवस्था काय, हे सगळं बदलण्यात आम्ही काही, हे सगळं बदलण्यात म्हणा किंवा हे सगळं सुधारण्यात आम्ही काही रोल प्ले करतोय का? आमची मुलं परदेशात जात आहेत शिकायला, परदेशात जाणं वाईट नाही, करिअर घडवायचंय, जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, चांगलं आनंदी जीवन जगायचंय, हे सगळं करायचंच आहे. पण हे करत असताना हिंदुत्वाचा अजेंडा राबवला जातोय का? माझी मुलं बाळं जर परदेशात जात असतील तर तिथे जाऊन ते हिंदू संस्कृतीबद्दल काही करतायत का? तिथे जाऊन ते हिंदुत्वाचा प्रचार करतायत का? तिथे जाऊन ते इस्लामचा अभ्यास करतायत का आणि इस्लामबद्दल अवेअरनेस क्रिएट करतायत का? इथेच जर माझी मुलं बाळ असतील तर मी माझ्या मुलाबाळांना हे सगळं शिकवलंय का? हिंदुत्वाची लढाई जर मी जागा झालो असेल तर मी माझ्या कुटुंबात लढतोय का? माझ्या कुटुंबातले सैनिक मी तयार करतोय का? याचं उत्तर नाहीये. माझ्या नातवंडांना मी शिवाजी महाराजांच्या, श्रीरामाच्या गोष्टी सांगतोय का? त्याच्यात मी माझ्या संस्कृतीची पाळंमुळं घट्ट रुजतील याची मी काळजी घेतोय का? माझ्या सोसायटीतली लहान मुलं त्यांना मी एकत्र आणतोय का? माझी मुलं बाळं एक हिंदू म्हणून दुसऱ्या हिंदू बद्दल कणव बाळगतील, बंधुत्वाची भावना जपतील याची काळजी मी घेतोय का? मग हे कोणी करायचंय? हे करायला नरेंद्र मोदींनी यायला हवंय, हे करायला मोहन भागवतांनी यायला हवंय. आणि हे त्यांना, माझ्या मुलांमध्ये जर हे सगळं रुजलं नाही तर मी त्यांना शिव्या घालणार आहे, ही त्यांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी कोणी घ्यायची आहे?
औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करणं का महत्वाचं आहे हे माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या भाच्या पुतण्यांमध्ये, माझ्या तरुण मित्रांमध्ये हा अवेअरनेस क्रिएट करण्याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी जर मी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतो तो माझी नाहीये. राम मंदिर महत्वाचं का आहे हे एका सर्वसामान्य हिंदूला पटवून सांगायची जबाबदारी माझी नाहीये. कारण सर्वसामान्य हिंदूला राम माझ्या मनात आहे, राम माझ्या हृदयात आहे, माझ्या घरातल्या देवघरात मी रामासमोर बसून मी पूजा करतो, ती रामापर्यंत पोहोचते. हा अत्यंत उदात्त नैसर्गिक भाव आहे प्रत्येक हिंदूच्या मनात. आणि त्यामुळे जर तो प्रश्न निर्माण झाला तर तो त्याला लॉजिकल वाटणार आहे आणि तो लॉजिकलच प्रश्न आहे. मग श्रीराम मंदिर महत्वाचं का बरं आहे, त्याचं सांस्कृतिक महत्व काय आहे? एका मध्ययुगीन रानटी मानसिकतेविरुद्ध श्रीराम मंदिर एक संकेत म्हणून उभं असणं काय महत्वाचं आहे हे या हिंदूंना कोण समजून सांगणार? मोहन भागवत, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, कोण? ही जबाबदारी पण आपल्याला घ्यायची नाहीये. मग आपण कसले जागे झालो आहोत? छावा चित्रपटावरून जर अशी चर्चा होत असेल की काही शतकांपूर्वी घडलेल्या कृत्याचा, त्या क्रौर्याचा आज फायदा करून वातावरण गरम केलं जातंय, तर हे आम्हाला सांगता येऊ नये की औरंगजेबाचं क्रौर्य त्याच्यापुरतं संपलं नाहीये. मरणांत आणि वैराणीचं तत्वज्ञान पुरोगामी आपलंच आपल्याला शिकवतात, तेव्हा त्या शत्रूच्या मृत्यूबरोबर शत्रुत्व संपतं, पण त्या शत्रूचं शत्रुत्व जर आजही जिवंत असेल तर मला ते वैरही आज जपावं लागणार आहे हे आपल्याला सांगता येऊ नये. आणि जर हे आपण सांगणार नाही तर कोण सांगणार? हे पुरोगाम्यांना सांगण्यासाठी नव्हे, हे माझ्या मित्रमैत्रिणींना, हे माझ्या परिवारातल्या लोकांना, हे माझ्या सोसायटीमध्ये जर मी इतरांना सांगितलं नाही तर दुसरं कोण सांगणार? का हे भाषण द्यायला सुद्धा आम्हाला नरेंद्र मोदीच लागणार आहेत? जर ह्यासाठी सुद्धा नरेंद्र मोदी लागणार आहेत तर आमचं हिंदुत्ववादी असण्याचा फायदा काय? आम्ही स्वतःला जागे कशाच्या आधारावर म्हणतोय? काय ना, मी जागा झालोय म्हणजे मी काय केलंय तर मी माझी हिंदुत्वाची लढाई भाजपला किंवा संघाला आउटसोर्स केली आहे आणि मी बसल्या जागी फक्त त्यांचं समर्थन करणार, त्यांच्यावर काही आरोप झाले तर त्या आरोपांचे उत्तर देणार आणि मी असं समजणार की मी लढाई लढतोय. हा आळसातून आलेला भाव मी जपतोय सारखा. कारण जर मला खरोखर लढाई लढायची असेल तर मेहनत घ्यावी लागेल, अभ्यास करावा लागेल, माझं चर्चा करण्याचं कौशल्य डेव्हलप करावं लागेल, माझ्या कम्फर्ट झोन बाहेर जाऊन मला माझ्या वयाने लहान असलेल्या माझ्या नातेवाईकांशी, माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या नातेवाईकांशी हे विषय काढून काढून चर्चा करावी लागेल, सौम्यपणे त्यांना समजावून सांगावं लागेल. फार अवघड आहे हे. त्याच्यापेक्षा मी फक्त व्हिडिओ फॉरवर्ड करतो, व्हॉट्सअप मेसेज फॉरवर्ड करतो, मतभेद झाले तर त्याची अक्कल काढतो, हे सोपं आहे. मस्तपैकी भारतीय जनता पक्षाचं समर्थन करतो, त्यांच्यावर कोणी काही आरोप केला, दुसऱ्या कोणी काही उत्तर दिलं असेल तर त्या आरोपावर त्या उत्तराचा मेसेज कॉपी पेस्ट करून चिटकवून टाकतो, झालं, जिंकलो मी. ही माझी हिंदुत्वाच्या लढाईची व्याख्या आहे आणि ह्याला मी जागं होणं म्हणतो. हे चालणार नाही, याला हिंदुत्वाची लढाई म्हणता येणार नाही, याला आपण जागं झालो आहोत असंही म्हणता येणार नाही. मला कल्पना आहे की ही अशी लढाई लढणं सोपं नाहीये. परत एकदा आपण हिंदू म्हणजे आपली अडचण काय माहितीये का, आपल्याला एक सुखी, शांत, समाधानी जीवन जगायचंय, आपल्याला आपलं करिअर घडवायचंय, आपल्याला पैसे कमवायचे आहेत, आपल्याला चांगलं घर घ्यायचंय, आपल्याला चांगली कार घ्यायची आहे, आपल्याला आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायची आहे, आपल्याला आपल्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे, आपल्याला मूव्हीज बघायच्या आहेत, गाणी ऐकायची आहेत, चित्र काढायची आहेत, आपल्याला असं छान सुंदर जीवन जगायचंय. आणि त्यामुळे त्या सगळ्यात ही लढाई लढणं शक्य नाहीये. म्हणूनच मी सुरुवातीला जे म्हणालो ना की जर तुम्ही एखाद्या संघटनेचे कार्यकर्ते आहात तर तुम्ही ह्या कम्फर्ट झोनच्या ऑलरेडी बाहेर जाऊन बरंच काहीतरी करत असाल, त्यामुळे कदाचित हे प्रश्न तुमच्यासाठी रेलेव्हंट नसतील. पण एक सामान्य हिंदुत्ववादी जर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असेल तर त्याला ही प्रायोरिटी ठरवावी लागणार की मला हा आनंद मिळवत असतानाच मला काही वेळ मेहनत घेण्यासाठी, प्रचार करण्यासाठी, हिंदूंना एकत्र बांधण्यासाठी द्यायचा आहे. जर ही तयारी करायची माझी इच्छा नाहीये, जर ही मेहनत घ्यायची माझी इच्छा नाहीये, तर मी हिंदुत्ववादी सुद्धा नाहीये आणि मी जागा सुद्धा नाहीये. हे स्वतःला निर्लज्जपणे आरशासमोर उभं राहून सांगून टाका. एवढा प्रामाणिकपणा तरी आपण जपायला पाहिजे. बरं, मग करायचं काय? जर खरोखर काही करायचं असेल तर काय करावं? जर खरोखर हिंदुत्वाची लढाई लढायची असेल तर कशी लढावी? यावर आपण आपापल्या परीने उत्तरं शोधू शकतो. मला जी उत्तरं सापडली आहेत ना, त्या मला तीन भागातली उत्तरं सापडली आहेत. पहिला, स्वतःवर मेहनत घेणं. अभ्यास करायला हवा, संवाद कौशल्य डेव्हलप करायला हवं, संयम शिकायला हवा. मला जर काठावरच्या कुंपणावरच्या लोकांना, ज्यांना खरोखर इस्लाम माहितीच नाहीये, ज्यांना इस्लामचं संकट लक्षात येत नाहीये, त्यांना जर हे सगळं समजून सांगायचं असेल तर मुळात माझ्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. अगदी खोलात जाऊन इस्लामवर PhD मिळवण्या इतका अभ्यास करायची गरज नाही, पण हा मूलतत्ववाद कुठून जन्मतो, तो कसा पसरतो, त्याची मोडस ऑपरेंडी काय आहे, हे नीट शांतपणे समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेतल्यानंतर ते समजावून सांगण्यासाठी, इतरांपर्यंत ते नेण्यासाठी कोणत्या शब्दात, कोणत्या टोनॅलिटीमध्ये, कोणत्या प्रकारे समजून सांगायचं हे कौशल्य डेव्हलप केलं पाहिजे. हे कम्युनिकेशन मुस्लिमांमध्ये फार चांगलं रुजलेलं असतं. ते आपोआप तर आलं नाहीये ना, त्यांनी मेहनत घेतली आहे त्यावर. आपल्याला ती मेहनत घ्यावी लागणार आणि मग कम्फर्ट झोन बाहेर जाऊन ह्या चर्चा घडवून आणाव्या लागणार. आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये धर्म, संस्कृती, संस्कार यावर चर्चा घडवून आणाव्या लागणार. या विषयांना बुरसटलेले, अनकम्फर्टेबल, राजकीय अशी झालर दिली जाऊन, असं पांघरून घातलं जाऊन ह्या चर्चा दाबल्या जाणार आहेत. परत एकदा हे समजून घेतलं पाहिजे की हा हिंदूंचा नैसर्गिक भाव आहे. आपण त्याच हिंदूंसाठी लढतोय, त्याच हिंदूंसाठी आपण ही मेहनत घेतोय ज्यांना आपल्याला वाचवायचंय त्यांना. So it's a patient, right? एक असा पेशंट आहे ज्याला आजार झालेला असल्याची कल्पनाच नाही. त्याला आपल्याला ते कडू औषध पाजायचंय, त्याला समजून सांगावं लागेल की राजा रे, तुला आजार झालाय, हे औषध कडू जरी असलं तरी महत्वाचं आहे. हे त्या पेशंट बद्दल कणव बाळगत सांगावं लागणार आहे, राग राग करून चालणार नाही. पण त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, त्यासाठी हा पेशन्स कमवावा लागेल, त्यासाठी अभ्यास करावा लागेल. जागे झालो असू तर हे करावं लागेल. हा झाला इंटरनल मेहनतीचा भाग. दुसरा आहे फिजिकल मेहनतीचा भाग. म्हणजे काय, Can I bring my society together in one way or other? मी माझ्या नातेवाईकांना, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या सोसायटीला एकत्र कसा कसा आणू शकतो? मग सणवार उत्सव करूया. सोसायटीत दरवर्षी एकदा सत्यनारायणाची पूजा होऊन ती एकमूठ होणार नाही. मग दर 7-8 दिवसाला can I organise something? काहीही यार, आठवड्याला एखादी ट्रिप काढा, कधी एखादी मूवी काढा, कधी गड किल्ल्यावर चढायला जा, असं काहीतरी करा ज्यातून तुम्हाला हिंदूंना एकत्र आणता येईल. प्रत्येक वेळी हिंदुत्वाच्या अजेंड्यासाठीच एकत्र आणलं पाहिजे असं अजिबात नाही. कधीच हिंदुत्वाच्या अजेंड्यासाठी एकत्र आणू नका, पण हिंदू बांधवांनी हिंदू बांधव म्हणून एकत्र येणं, एकमेकांबरोबर बंध प्रस्थापित करणं, तो मजबूत करणं अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या सोसायटीवर एखादी झुंड जर चालून येत असेल तर सोसायटीतल्या प्रत्येकाला ते इंडिव्हिज्युअल संकट वाटता कामा नये. ते सोसायटीतल्या प्रत्येकाला आपल्या सोसायटीवरचं कंबाईंड संकट वाटावं. ते तसं वाटलं तर सोसायटी एकत्र येऊन त्या संकटावर सहज मात करू शकेल. आणि आपला प्रॉब्लेम हा होतोय, आज हिंदू प्रत्येक ठिकाणी आयसोलेटेड इंडिव्हिज्युअल युनिट म्हणून जगतोय. त्याला एकत्रित कम्युनिटी लेवलवर जर बांधायचं असेल तर हिंदुत्ववाद्यांना विशेष प्रयत्न करून हे जुळवून आणावं लागणार आहे. मग दर 8-15 दिवसाला क्रिकेटच्या मॅच ऑर्गनाईज करा, अंगत पंगत करा, काहीही करा, पण लोकांना एकत्र आणा. लहान मुलांना गोष्टी सांगायला एकत्र आणा, गाणी ऐकायला एकत्र आणा, डान्स करायला एकत्र आणा, कसंही आणा. मोठ्या मुलांना खेळण्यासाठी एकत्र आणा, ट्रिपसाठी एकत्र आणा, कसंही आणा, पण एकत्र आणा. हे एकत्र आणणं पूर्वी ऑर्गॅनिकली व्हायचं, सहज व्हायचं, आता ते होत नाहीये बदललेल्या लाईफस्टाईलमुळे. म्हणून आपल्याला कॉन्शियस प्रयत्न करून ते एकत्र आणावं लागेल. मी आधी म्हणालो तसं याला प्रत्येक वेळी हिंदुत्वाचा, धर्माचा आधार द्यायची, त्या अजेंड्याखालीच एकत्र आणण्याची गरज नाहीये, फक्त एकत्र आणा बस. आणि तिसरा अत्यंत महत्वाचा, आपल्या अजिबातच कम्फर्ट झोनमध्ये नसलेला मुद्दा म्हणजे सिस्टीमच्या जवळात जवळ जाण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने प्रामाणिकपणे सांगा, आजपर्यंत नगरसेवकाकडे किती वेळा गेला? आजपर्यंत वेगवेगळ्या निमित्तांनी सिस्टीम मधल्या अधिकाऱ्यांशी किती वेळा संवाद साधला? काही प्रोग्राम ऑर्गनाईज करून त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेत का? कधी त्यांना आपल्या घरी बोलवलेत का? कधी 8-10 जण जाऊन त्यांच्याकडे काही मागणी घेऊन गेला आहात का? कधी प्रेमाने, कधी भांडून, कधी रागावून त्यांच्याबरोबर संवाद साधलायत का? जर हे आपण करणार नसू तर आपला अजेंडा इम्प्लिमेंट कसा होईल? आपली ही अपेक्षा आहे का की नरेंद्र मोदींनी केंद्रातून प्रत्येक नगरसेवकाला फोन करावा आणि सांगावं की हिंदुत्वाचा अजेंडा राबवला गेला पाहिजे? तसं कधीच होणार नाहीये. मुस्लिमांसाठी त्यांना हवा असलेला अजेंडा मुस्लिम स्वतः राबवून घेतात. आपण बसल्या जागी तक्रार करतो की मोदी काही करत नाहीयेत, मोहन भागवत काही करत नाहीयेत, वगैरे वगैरे वगैरे. ते त्यांच्याकडनं केलं जाणारच नाहीये. सत्तेत कोणी का असेना, कुठला का पक्ष असेना, हिंदुत्ववादी अजेंडाच राबवला गेला पाहिजे. हे ज्या दिवशी हिंदुत्ववादी ठरवतील त्या दिवशी आपली लढाई सुरू झालेली असेल. आपण हे ठरवतच नाही आहोत, आपला पायाच अजून बनलेला नाहीये.
माझ्याकडे 15 जणांची टीम रेडी पाहिजे, हवं तेव्हा हव्या त्या नगरसेवकाकडे, हव्या त्या ऑफिशियलकडे जाता येईल अशी, त्यांच्याबरोबर जाऊन भांडता येण्याचं कौशल्य मी डेव्हलप केलं पाहिजे, ती जिगर मी माझ्या डेव्हलप केली पाहिजे. फिजिकल लढाई तर दूरचीच गोष्ट आहे, मला आयडिओलॉजिकल, इंटेलेक्च्युअल, गव्हर्नमेंटशी रिलेटेड, माझ्या हक्काशी रिलेटेड लढाई लढण्याची सुद्धा जर माझ्यात वृत्ती नसेल तर I am not going to win this game. आणि जर मला हा गेम खेळता येत नसेल तर मी कशाच्या आधारावर हे म्हणतोय की मी जागा झालोय? आपल्या समोर संकट कोणतं उभं आहे याची जाणीव ज्याला असते ना, त्यांनी आळसाचं किंवा दुसरे कोणीतरी शिवाजी महाराज येतील आणि ते मला वाचवतील किंवा नरेंद्र मोदी मला वाचवणार किंवा संघ काहीतरी करणार असं म्हणून चालणार नसतं. आपण हिंदू झोपलाय ही तक्रार करत असताना मी जागा झालोय असं मी छाती फुगवून म्हणत असतो, पण मी जागा होऊन नेमकं काय करतोय या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडे नसेल तर मी सुद्धा झोपलेलाच असतो. सामान्य हिंदूंना काय नावं ठेवायची यार, त्यांना प्रश्नाची बिचाऱ्यांना जाणीवच नाहीये. जे आम्हाला जाणीव होऊनही जर आम्ही काही करत नसू तर तो सामान्य हिंदू जास्त दोषी आहे की आम्ही? हा प्रश्न प्रत्येक हिंदुत्ववाद्याला पडायला पाहिजे, हा प्रश्न प्रत्येक जागा झालेला पडायला पाहिजे आणि या प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर आमचं आम्हाला देता आलं पाहिजे. जाता जाता एकच सांगतो, रस्त्यावरची लढाई होणं अटळ आहे. आपण लढाई सुरू करणार नाही, आपण दगडफेक करणार नाही, आपण शस्त्र काढणार नाही, ही फॅक्ट आहे. पण लढाई होणार आहे आणि ती लढाई होताना आपण मार खात जसं पश्चिम बंगालमधल्या हिंदूंना पळत जावं लागतंय तसं आपण पळत जाणार आहोत की आपण प्रतिकार करून टिकणार आहोत, याचं उत्तर आपण काय कृती करतो यावर ठरणार आहे. ही लढाई पुढच्या 5 वर्षात होईल की 10 वर्षात की 50 वर्षात की 100 वर्षात कोणालाच माहित नाही. आपण जितके नशिबान असू तितकी ती नंतर होईल, पण ही लढाई होणार आहे. या लढाईमध्ये आपण एक विक्टीम असणार असू की आपल्या पूर्वजांनी जसा कठोर प्रतिकार दिलाय तसे प्रतिकार करणारे हिंदुत्ववादी सैनिक असू, हे आपण आज पायाभरणीचं काम करणार आहोत की नाही यावर ठरणार आहे. आणि म्हणून आपल्याला विचारावं लागणार आहे की आपण खरोखर जागे झालो आहोत का? आपलं वर्तन जागं झालेल्या हिंदुत्ववाद्यासारखं आहे का? आपलं वर्तन एका सैनिकाला शोभेल असं आहे का? अशा हे प्रश्न तुम्हाला पडतील, या प्रश्नांची उत्तर तुम्ही शोधाल. आणि मला जे 3 मॉड्यूल्स सापडले ते मी तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्हाला कदाचित तुमच्या वेगळ्या प्रकारचे सोल्युशन सापडतील, तुम्हाला काहीतरी वेगळा अजेंडा राबवता येईल, पण ते काहीतरी सापडलं पाहिजे, त्या काहीतरीवर काम केलं पाहिजे. नरेंद्र मोदींवर, योगी आदित्यनाथांवर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरचं अवलंबित्व आपण कमी केलं पाहिजे, कारण ही लढाई त्यांची नाहीये, ही आपली आहे आणि म्हणून आपण जागं झालं पाहिजे. आशा आहे आपण सगळे जागे होऊ आणि ही पायाभरणी सुरू करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम.